नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली 1 जानेवारी भागामध्ये सावली इकडे तिकडे बाहेर बघते आणि हळूच सारंगकडे. सारंग विचारतो, तुला काही बोलायचं आहे का? ती म्हणते, नाही. तो म्हणतो, बोल बोल, जे काय बोलायचं असेल ना ते बोल. सावली म्हणते, नाही नाही, मला काहीच नाही बोलायचं. तो प्रेमाने म्हणतो, मनात जे आहे ना ते बोल. आता सावली सांगते, इथे गणपतीचं मंदिर आहे. प्रत्येकजण गावाची वाट धरायचे पहिले बाप्पाचं दर्शन घेतो. असं म्हणतात, गणपतीचं दर्शन घेतलं ना तर विघ्न गावाच्या वेशीबाहेरच राहतात. सारंग तिच्याकडे बघतो, ती घाबरून खाली बघते, वर बघते तर समोर मंदिर आणि सारंग गाडी थांबवतो आणि हळूच सावलीकडे बघतो. तिला एवढा आनंद होतो, ती पटकन खाली उतरते. आता दोघं पण मंदिरात जात असतात. सोम आणि बबलू चोरून बघतात. सोम म्हणतो, सावली वहिनीने शेवटी सारंग दादाला मंदिरात आणलंच. आता दोघं पण आत जातात. फुलवाली म्हणते, हार घ्या बाळांनो. सारंग स्माईल करून म्हणतो, द्या एक. किती झाले? ती म्हणते 25. तो आता पैसे देणार जाणार तेवढ्यात फुलवाली म्हणते, बायकोच्या केसात गजरा माळावा. सावली म्हणते, आजी माझ्या केसात तर पहिलेच गजरा आहे. ती म्हणते, अगं तो तू माळला असशील ना, नवऱ्याने माळला की कसं प्रेम वाढतं. सारंग आता सावलीकडे बघतो. आजी म्हणते, इथल्या मंदिराच्या खूप कथा आहे बघ. सुखी संसारासाठी हे मंदिर प्रसिद्ध आहे आणि बाप्पा सगळी विघ्न दूर करतो बघ. ती सारंगकडे बघते, सारंग सावलीकडे. ती म्हणते, पोरा खूप विचार करू नको, माझी म्हातारीची इच्छा म्हणून तरी गजरा माळ, हे घे. सारंग स्माईल करतो आणि गजरा घेतो आणि म्हणतो, हा कसा माळायचा? सावली तिचा गजरा काढते आणि त्याची हेअरपिन सारंगकडे देते. आता सारंग तिच्या केसात गजरा माळतो आणि आजीकडे बघतो. आजी स्माईल करते आणि मान हलवते. हे बघून सोम आणि बबलूला खूप आनंद होतो. ते दोघं पण म्हणतात, हे होईना बात. सावली आणि सारंग मंदिरात जातात. सारंग बाहेर थांबतो आणि फुलाची परडी तो सावलीकडे देतो. आता सावली आत जाते आणि म्हणते, गुरुजी हे घ्या परडी. सोम आणि बबलू येतात आणि गुरुजींना खुणावतात. आता गुरुजींना आठवतं, ते दोघं पहिले येतात आणि म्हणतात, गुरुजी इथे एक लग्न झालेलं जोडपं येईल, त्या दोघांच्या हाताने आरती करायची हा. गुरुजी म्हणतात, लग्न झालेली इथे खूप जोडपी येतात, त्यामधून कुठलं जोडपं हे मला कसं कळणार? आता दोघं पण म्हणतात, आम्ही सांगतो ना. सारंगच्या मागून दोघं पण खुणवतात. गुरुजी म्हणतात, अच्छा ही जोडी का? हे ऐकून सारंग आणि सावली मागे बघतात, पण दोघं गायब झालेले असतात. गुरुजी सारंगला म्हणतात, तुम्ही आत या, आरतीचा मान तुमच्या दोघांचा. आरती सुरू होते. सावली म्हणते, देवा सारंग सरांना खूप आनंदित ठेव, त्यांच्यावरती कुठलंही विघ्न येऊ देऊ नको.
दोघं आरती करत असतात. आता एक एक करून खूप लोक गोळा होतात. आरती संपल्यानंतर सारंग निघून जातो. सावली नमस्कार करते आणि त्याच्या मागे पळते. बाहेर गेल्यानंतर दुसरा वेश धारण करून सोम आणि बबलू समोर येतात आणि म्हणतात, वा वा वा, काय नवीन जोडपं आहे, एक फोटो तर झालाच पाहिजे. सारंग म्हणतो, अहो आम्हाला नाही काढायचा फोटो. पण दोघं काय ऐकत नाही आणि म्हणतात, फक्त एक फोटो. दोघं दोघांना पकडतात आणि एका ठिकाणी घेऊन जातात. सोम म्हणतो, वा काय लोकेशन आहे. बबलू म्हणतो, नवीन लग्न झालं ना, मग जवळजवळ या. आता सारंग हळूच सावली शेजारी उभा राहतो. सारंग म्हणतो, अरे त्या कॅमेऱ्याची कॅप तर काढा. आता दोघं पण हसायचं नाटक करतात आणि म्हणतात, आम्ही बघत होतो, तुम्हाला कळतं की नाही ते. बबलू म्हणतो, हे काय खांद्यावर हात नाही. तो आता जातो, सारंगचा हात पकडून सावलीच्या खांद्यावर ठेवतो. आता दोघं पण पटापट फोटो काढत असतात. या नादात बबलू भान हरपतो आणि जवळजवळ म्हणतो, वहिनी आता तुमचा हात. सावली आणि सारंग बबलूला ओळखतात. सारंग बबलूची मिशी ओढतो. आता सोम आणि बबलू एकदम गायब होतात आणि सावली हसायला लागते. सारंग सावलीला हसताना बघतो, स्माईल करून म्हणतो, बघतो दोघांकडे. आता दोघं पण गाडीत बसतात, पण सावलीला मात्र खूप हसू येत असतं. सारंग हळूच तिच्याकडे बघतो. ती आता पटकन शांत होते. तो एकदम गाडी थांबवतो. गाडीतून उतरतो आणि लॅपटॉप काढतो आणि म्हणतो, माझी एक अर्जंट मीटिंग आहे, मी तेवढी करतो हां. सावली मान हलवते. त्यांच्या मागे एक गाडी थांबते. बबलू म्हणतो, अरे किती जवळ गाडी थांबवली. सोम म्हणतो, आपण गाडीतूनच बघूया. तो म्हणतो, हो हो गाडीतूनच बघूया. आता गाडीच्या मागे सारंग लॅपटॉप ठेवतो आणि मीटिंग सुरू होते. सावली गाडीच्या खाली उतरते. सोम म्हणतो, ही का गाडी खाली उतरली? तिथे एक टपरी असते. काही मुलं चहा पित असतात. सावली त्यांच्याकडे जात असते. सोम म्हणतो, ही तिकडे का चालली? पण त्यांच्या शेजारी एक फुलाचं झाड असतं आणि त्यावर छान फूल उमललेलं असतं. सावली जाते आणि ते तोडायला लागते. एक मुलगा म्हणतो, कडक. दुसरा म्हणतो, अरे चहा कडक नाही, तिकडे बघ कडक आहे. दुसरा म्हणतो, कडक नाही नाजूक आहे, बघ कडी कशी मस्त उमलली आहे. सावली बघते, तो म्हणतो फूल. सारंगचं मीटिंगमध्ये लक्ष असतं, पण सोम आणि बबलू तिकडेच बघत असतात. हे ऐकून त्यांना खूप राग येतो. पण सावली दुर्लक्ष करते आणि फूल तोडून फुलाकडे बघत असते. एक मुलगा म्हणतो, थांब. तो सावलीकडे जाऊन म्हणतो, सुंदर आहे फूल, अगदी तुझ्यासारखं. सावली रागात म्हणते, हे बघा तुम्ही. तो फूल घेतो त्याचा सुगंध घेऊन फूल सावलीच्या गाला लावतो. तेवढ्यात सारंग त्यांच्याकडे बघतो. त्याला खूप राग येतो. तो मुलगा सावलीला म्हणतो, छान आहे फूल, यू. तेवढ्यात सोम सारंगकडे बघतो आणि सावलीकडे. बबलूला खूप राग येतो. तो खाली उतरायला लागतो. सोम म्हणतो, अरे थांब थांब थांब, आपण केलेल्या प्लॅनपेक्षा देवाने जर बेटर प्लॅन केला असेल तर मग काय प्रॉब्लेम आहे? ते मुलं गाडीवर बसतात, सावलीची छेड काढतात आणि निघून जातात. सारंग त्यांच्याकडे बघतो, लॅपटॉप पटकन गाडीत ठेवतो आणि गैगै सावलीकडे जातो. सावली मात्र खूप घाबरलेली असते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.